पुण्यातील सहकारनगर पोलिसांनी काल रात्री तळजाई नगर परिसरात गुन्हेगारांच्या शोधासाठी ऑपरेशन राबवलंय. यावेळी कुख्यात गुन्हेगार ऋषिकेश उर्फ बारक्या लोंढे घरी असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्याच्या घरावर धाड देखील टाकली आहे. तर तेव्हा आरोपीने अचानक पेपर स्प्रे काढून पोलिसांच्या डोळ्यावर फवारलं. यामध्ये दोन ते तीन पोलीस जखमी देखील झालेत. तर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असून याबाबतची माहिती डीसीपी मिलिंद मोहिते यांनी दिली आहे.
सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये एक तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये ऋषिकेश लोंढे उर्फ बारक्या आणि त्याचा भाऊ मोन्या लोंढे, जितेंद्र लोंढे हे पाहिजे आम्हाला होते. सागर पाटील डीबीचे प्रमुख आणि त्याच्यासोबत चार कर्मचारी हे पाहिजे असलेल्या आरोपीच्या शोधामध्ये त्याच्या घरापर्यंत गेलेले होते. त्यावेळी हा ऋषिकेश लोंढे त्या ठिकाणी उपस्थित होता, त्याचा भाऊसुद्धा उपस्थित होता आणि त्यांना जेव्हा पकडलं पकड ते दोघेही नशेत होते आणि त्यांना पकडायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा त्याच्याजवळचा पेपर स्प्रे त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये पोलिसांना गुंगी वगैरे असे आलेले नाही, त्याच्या डोळ्यात गेलेला होता, तरी त्यांनी शिताफीने त्यांना अटक केलं. अटक केल्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते व्हायलंट त्यांचं वर्तन असल्यामुळे त्यांना बेड्या घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यापैकी त्या बेड्यांनी या ठिकाणी काचेची तोडफोड ही त्यांनी केलेली आहे. यापैकी ऋषिकेश लोंढे याच्यावरती दोन हजार तेवीसला मोकाचा गुन्हा दाखल होता.